रात्रीपासून ना असं झिरमाट पडतंय, पण असं पन्हाळीतलं पाणी येण्यासारखं काय पडत नाही. कपडे वगैरे सगळे धुवून घेतले आणि अगदी ढगाळ ढगाळ असं वातावरण आहे आजचं. सईपरीला घालवलं, सकाळी उपीट केलं होतं डब्याला आणि चपात्या बनवून घेतल्या. तर इथं आमटी आणि रात्रीचा भात शिल्लक राहिला होता, तर जे काय भाज्या वगैरे असेल थोडंफार ह्यात मिक्स करते आणि असं परतून खातो आम्ही सकाळी. असं पण भात खूप छान लागतो. पाव किलो आणताय का लसूण?
हा.
मग एवढे पिशवीत काय घेऊन चाललाय?
रेनकोट आहे.
रेनकोट गावातल्या गावात हं?
हा, बघू गावात भेटतंय का बघतो घ्या, नाही तर मग सांगोला जाऊन.
वरचं काढा की.
हा,
वर पेंडे आहेत की.
बघू.
लाकी चपाती देऊ तुला? हे लगेच लगेच आहे.
ते बटाटे हे सगळे जाणार आहे, भाजीपाला, टमाटर, कोथिंबीर.
आहे ना?
हा.
एकटंच चाललंय?
हा, एकटं.
आहे ना, म्हणून एवढं रेनकोट घेतलंय. चल बाळा धर, तू तर लय आगाव आहे. थांब, जातो बाबा भाजी आणायला. खा. बारीक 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 पाऊस पडतोय. हे बघा. आज घोळच करणार आहे पाऊस. काका, आमच्या शेळ्यानं तर टाका तिथं ना. सकाळचे ना 9, 9:15 वाजले. सगळा स्वयंपाक तर सगळा झाला, चहा केला होता, चहा घेतला आणि सहज ना स्टेटस बघत होते. तर शाळेचे जे हे आहे ना ग्रुपमध्ये, तर तरुण भारत ह्या पेपरमध्ये ना आपल्या परीचं नाव आलं. इतकं भारी वाटत होतं, कारण की उत्कर्ष शाळा बघा रंगभरण स्पर्धेमध्ये, परत डान्समध्ये, परत वक्तृत्व, कथानक ह्या सगळ्यामध्ये ना 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असे ना नंबर काढलेले आहेत. म्हणजे शाळेला एक घवघवीत यश मिळालेले. आणि परी ना इतकी रडत होती आणि ह्यांनी पण सोडत पण नव्हते, पण तिचं एक कॉन्फिडन्स असं होतं की आई मी ट्रॉफी आणणार म्हणजे आणणारच, पण सोडा, काहीतरी करून सोडा. मग बहीणना फोन लावून काय काय जुगाड लावून पाठवलं आणि तसं झालंही. आणि पेपरला नाव पोरीचं आलं, इतकं भारी वाटायला ना, खूप भारी. तर सकाळची तयारी करायची आहे, तर ते मटकी वगैरे बांधून ठेवले, ते सगळं काढायचं आहे. लसूण नाही आहे, तर वरती आहे लसूण थोडा, पण बियासाठी जर लसूण लावला तर त्यासाठी बियासाठी पण ठेवलं, हे गेलेत आणायला. तर आधी शिवलीला अमृत वाचायचं आहे, कारण की त्याला बरोबर 1.5-2 तास लागतात, अगदी निवांत असं. आणि सगळं काम झाल्यानंतर वाचल्यानंतरच बरं वाटतं. सकाळ सकाळी मग एकदम काय होतंय, गडबडल्यासारखं होतंय. तर आई बसलेत, तर कोणाकोणाला फोन लावून द्या बोलतात. तर गावातल्या सासूबाईंना, परत शेजार पाजारांना जे गावातले आहेत तर ते सगळ्यांना फोन लावून द्यायचं आहे संध्याकाळी येण्यासाठी. आणि पाऊस आहे काय करते काम आहे, दिवसभर झिरमाट लागते का काम माहिती. आणि चुली वगैरे मांडायच्या आहेत, तर पत्र्यातच सगळ्या ह्या गोष्टी करायच्या आहेत. नंतर दरवर्षी आपल्या इथं पाठीमागं जे चूल आहे ना तिथं सगळं असतंय. तर मिक्सरवरचे पण बारीक करायचे बरंच साहित्य आहे, ते पण चूल मांडल्यानंतरच शेंगदाणे वगैरे जे काय आहे ते सगळं भाजून घ्यायचं. चला, तर हे मला सांगायचं होतं, परीचं नाव आलंय पेपरमध्ये, ते एकदम प्राऊड फील झाल्यासारखं मला वाटते परीवरती. तर चला आईंना फोन लावून देते सगळ्यांना. पाऊस लागला काय?
होय, इकडं नव्हता की. ऊन पडायला पाहिजे हो स्वयंपाकाला.
हा, नाही.
ऊन ऊन.
होतंय.
लसूण मिळाला?
हम्म.
बापरे, वजनच आहे की. बोलवलंय अशा ताईला, म्हटलं एकत्र सोलूया लसूण तुम्ही मी आई. दुपारचं सोला.
काय?
लसूण सोलायला तेवढं जरा पटापटा होते.
हा हा. हम्म.
ते शेवगेच टाकलं का पिल्ल्यानं?
टाकलं.
पालं टाकाय वरडाल्या जाई.
टाकलं की.
आहे ना, त्यात काय आहे काय ठेवण्यास? हा, काय नाही ना.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
चला, तुम्हाला कोण कामाची बाई म्हणेल का हो? हा, घरची बाई म्हणायचं. कुठली बाई?
मग काय तर का बोलवत होता मग.
घरची. कधी तुम्ही आजारी पडले आता आम्ही काय करावं? हा, इमात्याची खास मैत्रीण मामात्या आमच्याही सारखं म्हणायची वा.
काय तर.
इमा मामा इमा मामा म्हणताय म्हणली, जोडी जोडी बहिण्या बहिणी आहेत काय म्हणतो त्या पहिला. हा, लसूण तेवढं राहते, मिरची पण राहते आत्या, मिरची पण नीट करले ते. वरलं दिसते, भिजले बा. सांगोला पाऊस पडलाय म्हणतो तो ह्यांनी, भिजून आले ते की.
हा पाऊस. मग ते घातलं नव्हता रेनकोट.
रेनकोट जाताना घालून घेऊन गेले होते, येताना घालून गेलं. चला, चहा ठेवते आत्यांसाठी.
काय म्हणली मग स्वरूप येत म्हणली संध्याकाळी?
येतं म्हणल्या की. हा, या 4ला या म्हणलं. या म्हणतात चपाती करायला बोलवा येतं.
मी म्हणलं इथं काय येऊ नका करू लागा इथे या.
पावसा पाण्याचा आत्या स्वयंपाक झालेलं बरंच आहे हो. आता ह्या वातावरणामध्ये ये म्हणल्यावर.
मळ्यावर जाते नाही ते.
हा.
हा.
मी काल येतो म्हणली होती. ते म्हणजे नाही घरला व पोरगीला बघाय गेली नाही.
कशाला कामाला? बर बर बर. खोबरं बी किती वल्ल वल्ल ठेवते बा.
हम्म.
मधीच कुठं बसलाय का तर काय सांगा.
भामात्या.
म्हणून मी काल जयश्रीला म्हणलं तर मी हाय आली गावात सांगा.
अहो अहो, ते ती लक्ष सांगते तुम्ही हाय का नाही, गावात आहे, बाहेर गेलाय अजून.
भामात्या आपलं सपोर्ट सिस्टीम आहे हो.
होय की.
आईंच्या तरुणपणात साथ देणाऱ्या भामात्या.
पण असलं तरी पण तुम्ही काम करताय ना अजून, काय माहिती.
मळ्यात कामं करताय आता?
हातनं होईल एवढं करायचं बा.
एवढं मग हे अशी कामं होती ना पण.
असली सोपी करायची हो आत्या, पायाला त्रास विलास करू नका.
हा.
नाही.
आई, बाद झाला लसूण.
आम्ही तर कशाला हुडकत बसतो.
बारीक करते आता. तीन ठिकाणी काय तर काय कुणाचा कुणाचा कार्यक्रम आहे ते. आज आमंत्रण लय आहे आज आमच्या गावामध्ये.
आपल्याच येते ते आपली.
हा, आपल्याच बी येते ते. सगळे देवाधर्माचेच आमंत्रण असल्यामुळे कोण चुकवत नाही, येते सगळेजण.
सांगितलं चुकून.
आणि आधी ना खोबरं बारीक करून घेणार, मग नंतर ना लसूण आणि आलं हे मिक्स करून मग दळणार. मग परत त्याच्यामध्ये ना खोबऱ्याचे किस घालून घेते, म्हणजे काय होते सगळं एकत्र. नाही तर खोबरं आहे ना हाय असं सगळं मोठं मोठंच राहते. चला.
बाजारातलं खोबरं लय वल्ल बघा आत्या, लय वल्ल.
मग ते साधारण पावसानं आता.
आ हा साजळल्या कसा मळ्यात पाऊस पडायला लागलाय म्हणून.
आपल्या कोण म्हण?
वा, फोन केलता जेवायला सांगायला बायकांना माझ्या माझ्या पाऊस पडायला लागला.
हां. हां.
मला पाऊस पडायला छत्री घेऊन या. शोभा त्याला ते तसं सांगितलं आत्या, छत्री घेऊन या म्हणलं, छत्री पण या, चुकू नका. ते महत्वाचं आहे.
हा, आता यायचं काय अडचण सांगा येत नाही वा.
मग आत्या मी पण ना आई बरोबर तीनदा चालत आल्या नदीतनं.
बरं झालं.
लय बरं काय भीती वाटते, हातात चप्पल एकीकडे पिशवी, साडी आवरायची का काय, तोंडावर पडायची पाळी. पण आलं
आता नुसती चप्पल तर आहे, पहिलं ती पांढरं कांबरा शलकाट आणि चपल्या काकला घासत गटून मळ्यात बायका येत होत्या.
मळ्यात नाही येत होता काय?
इथं वड्याकडं आलं का ती चपल्या काकाला घ्यायच्या, ती शेलकाट कांबरायचं आणि यायचं.
हा हा हा. आता
चपल्या काकला, काकला चपल्या.
चप्पल घालून येत नव्हतं. मर्यादा, पुरुषांच्या पुढे चप्पल घालून कसं जायचं असं होतं.
हा मग
आता ठेचून जाते त्या बायका.
ए
आता ड्रेस घालायला चालू झाले आत्या.
हा, काय पदर कधी घ्यायचा म्हणा, ड्रेस
शेलकट कधी का?
हम्म.
घालायचं. काय बाई, काय करायचं?
होय आई, सेपरेट सेपरेट शेलकट घेत नव्हतं काय?
अगं कोण आणायचं, द्या तुमचं म्हणायचं. पाया पडा चार चार जण.
आणि सगळे एकदम जायचं झालं तर?
चार चार जण पाया पडून यायचं.
होय भामा, त्या तुम्ही वापरलाय का शेलकट?
आम्ही नाही, आमचं नाव मराठी बाया सांगते, आमचं आम्ही कशाला
त्यांनी तिथं रस्त्याला पाया पडायचं.
नाही ना? हा आहे ना, नाही ते परंपरा चांगली आहे.
बाबराय बाया. या नाराय का जायला कुठं दिसाय सुद्धा नाही ते बायका,
दिसायचं नाही.
अगं बाय
असलं होतं.
आम्ही येताना बाहेर असणार गाडी सांगायचं कुणाचे रामकृष्ण.
चादर लावून.
बघा, होय असं एकदम मला म्हणजे माहेरला नेता काय, जरा थाट कसं असतंय बघू दे की.
पडदं लावूनच.
होय भामात्या,
आता तुम्हाला होयाचं बी नाही तसलं शेलकट कुठं आता मिळायचं बी नाही.
मी कुठून तर आणते की, आमच्या ह्यांना नेतात का विचारा बैलगाडी.
होतं ते बरं होतं.
हा.
मोकळं बायका आता फिरत नाही. होतं ते बरं होतं.
पावसाचं एक वातावरण, ते एक टेन्शन. आणि दुसरी गोष्ट मात्या भामात्या त्या पण आहेत, प्लस आपण पण मत्तीला आहे त्यांच्या हाताखाली. तर जेवण जेवलं, भामात्या होत्या त्यांना पण म्हटलं जेवा इथंच. तर आता हे पिठातले आपलं पडले पीठ खाली ह्या तव्यामध्ये, बाहेर एक तवा लाटण सॉरी उलटण हे सगळं ठेवलंय. तर आणखीन एक दररोजचं माझं डेली यूजचं पोळपाट. आणि तुम्हाला <laughs> खरं सांगते, आपल्यात ना कोणाला मागायची गरज नाही भांडी, पोळपाट लाटणं असं भरपूर आहे. अक्षरशः ना आईच्या आईच्या पण आहे, आईच्या सासूबाईचं सुद्धा लाटणं आहे. तर हे सगळं लाटण, पोळपाट, तेल, मीठ. आणि तुम्हाला सांगते तर लागलंच ना चुलीवरतीच ना आपल्याला शेंगदाणे भाजायला द्यायचे, शेंगदाणे आणि तीळ. म्हणजे काय होतंय तर मला पटकन बारीक पण करले येतंय. तर हे सगळं साहित्य काढून ठेवते, म्हणजे मला पण जास्तीचं गोंधळ होणार नाही. तर आणखीन बघा ह्याच्यामध्ये, आणि मला एक मसाला काढून ठेवायचा आहे. तर मी नेहमी काय करते, मला जेवढा मसाला पाहिजे तेवढंच मी भरणी करून ठेवत असते. तर आचारासाठी म्हणून असं वेगळं ठेवले मसाला. आपलं भाजीसाठी जास्त तिखट पण नाही, सपक पण नाही असं भाजी करायचं असतं. प्लस आंबारी तिखट पण आहे, त्यामुळे जास्त तिखट कोण खात नाही आजकाल. आणि आता आहे पावसाळा, तर या सगळ्या गोष्टी. आणि आपलं आचारी पण काका यायचे आहेत आणखी. तर अशा काही गोष्टी झाल्या, फक्त पटपटपट बाहेर नेऊन तुम्ही पहिला गाडी काढा. गाडी काढून तिथली वैरण काढायची आहे मला, आणि तिथलं सगळं स्वच्छ सगळं झाडायचं आहे.
गाडी काढ.
आणि संगू गंगू बांधतो ना तिथे एका ठिकाणी आम्ही इतकं स्वच्छता केले ना, खूप स्वच्छता, तुम्हाला ओळखायला पण येणार नाही. तिथं चपात्या करायचे ठरले, कारण की पाऊस स्वच्छ करून घेते म्हटलं की माझं कामच आवरतंय, आत बाहेर आत बाहेर. आणि माझे जावं पण येणार आहेत सगळे, त्या आल्यानंतर काहीतरी करते नाही तर राहील, तोपर्यंत आपलं निम्म अर्धं काम सगळं होऊन जाते. कारण की मी आता ह्यांना सगळं साहित्य पटपट जे ओझ्याचं साहित्य आहे ते सगळं नेऊन ठेवा. जसं की पीठ पण खूप ओझं आहे, पीठ म्हणा आणि हे परात वगैरे वाटते तुम्हाला, पण खूप ओझं आहे सगळं. तर हे सगळं पटापट आतमध्ये द्यायचं काम मी करणार आहे, ठेवायचं काम हेनी करणार आहे. आणि आज काय म्हणजे असं मी करून चालणार नाही. पाण्याची किटली बाहेर भरली मी काय, आणि कणिक मला बस घे हे दोघीमध्ये पाण्याची किटली आणि हे पातेलं.
हम्म. बस झालं.
आणि मला हे वरचे पातेलं काढायचे, जसं की बघा आता भाज्या वाढण्यासाठी वगैरे याचे पातेले कालच काढून ठेवले असते, पण परत कशाला आणि रगडा बिगडा होणार. मग आता मी काय करणार, तर आवाज तर ही पण पातेल लागले इसाळून ठेवते, म्हणजे गडबडच नको जास्तीच. चला तर हे सगळं साहित्य पटपट पटपट नेऊन ठेवते. तिथं आई साहेबांचं चूल तयार करायचं आलंय. काय झालं, काढा की.
कशात भाजायचं? कढईत का तव्यात?
आवाज हे आणले की तवा काय कडेत भरायचं का?
कढईत का तव्यात? हो, कशात कशात भाजायचं म्हणते मी.
हा बाई हा नाही तुम्हाला कशात जरा धरा धरा. तिथं वारं लागत नाही आत्या व. कसलंच वार लागत नाही. राग म्हणलं मग स्वच्छ सगळं तुम्हाला स्वच्छ दिसत नाही का? स्वच्छ धुवून पावसात त्या दिवशी हे जाड तवा देऊ का?
लाकडा
हे काही लवकर भाजते म्हणजे मला बारीक
लाकडा खाली घालते का ते?
ते आहे ना शेकायचं.
लाईट. होय आई, शेकायला ठेवल्या पण जाड लवकर लागलाय, जाड लवकर लागलाय. बघा कामात या पळू पळून ह्यात ठेवता का ह्यात ठेवता बघा. आणि हे
ते लाकूड खाली घालते काय?
कुठला बघा
पाल पाल त्या लाकडा खाली.
नको, ठिकी ठेवायची, ठीक आहे आई, तिथे ठिकी ठेवा, त्याच्यावर लवकर होतंय.
मला अनेक तेवढा दिले. नाही करत.
आ आल्या इमात्या, इमात्या तुमचं फोन बी लागे ना.
बंद आहे ना? फोन लागेना आणि काय नाही.
बंद आहे फोन.
होय.
मोबाईल आणला.
नवा आणला काय?
नवा आणला.
होय.
स्वयंपाक कराय आलोय.
करा करा.
ती अजून आली नाही. मी तिला 3 वाजता जायचं म्हणल्यावर मग.
आज ना हमखास पाऊस पडतोय का का माहिती. फुकारी पण पाहिजे. आणि आत कपडे वाळत घातलेली परत बाहेर आणली. आणि आज गरमी पण इतकी आहे, पण आपला स्वयंपाक हो सर काही पाऊस पडू नये असं एक माझी तर सध्याची आज एक इच्छा आहे. आणि लांब असल्यामुळे थोडंसं तरी ह्यांची मला भरपूर अशी मदत झाली. तिथलं पण क्लीन केलं, जसं की काकांना भाजी भात भजी सगळं बनवायला. चला दोघींना फोकारी देऊन येते.
काढाय भाजल्या काही?
हो का आत्या?
भाजले काढा.
आत्या पुरत नाही काका, तुमच्याकडे पातेल होतं ना?
नाही.
ते होते की पोहे केलेलं.
कोणाचं आणलं होतं?
होय का?
कुंभाराच्यातनं सांगा.
होय, एवढं पुरत नाही का आता?
एक पात्र आणायचं कसं जातं?
बरं, कांदा टोमॅटो कसं चिरायचं आहे?
लांबतं कसं?
लांबता.
हे बघा, अगदी खरपूस छान भाजले आत्याने चुलीवरती. तर इकडं लागलंच ना मी तीळ भाजून घेते, कारण की बघा बाहेर खूप उडा लागलाय. तर अगदी बारीक गॅसवरती तर तीळ पण भाजून, तर हे सगळं मला आता पटकन बारीक करून घ्यायचं आहे. तर शेंगदाणं कांदा पण मला बारीक करून घ्यायचा आहे. तर टमॅटो बारीक करायचं आहे. ते काय तुला पण दूध देते. हा नाही नाही, मी आता काकाने विचारले म्हणून म्हणलं टमाटर धुवा, ह्याची पेस्ट करायची. आधी शेंगदाणं आणि एक हे बारीक करते ती. बटाटे व्हय? मग बटाटे पण कट करू, एका दोन करू. मग शिजवायचंच आहे की. तर बटाटा, फ्लावर, थोडं वटाणा असं मिक्स आणि मटकी, मटकी वाटाणा. हां, अशा त्याला डायरेक्ट एक पाट दिले, पटपट होते. तुला काय दूध पाहिजे? हं? रस्त्या मेलं का? अहो रस्त्यावर सोडून जातात लोक कुठेतरी.
एवढं पिल्लूच आहे का?
मेल.
कोण सोडेल का एवढं?
काळा मांजर उलटा पाळा माहितीये का तुम्हाला? उलटा पाळलेलं चांगलंच मांजर. चला हे बारीक करून. नाही होय हो, मोठे आहे ते, शिजायला उशीर लागतंय. एका दोन तुकडे करू देच.
बर बर.
का नाही काका? एकात दोन कट करायचं, पटपट होतंय. मग ते फ्लावर कसं चिरायचं आहे? बारीक करायचं?
बारीक तुकडं करायचं.
बारीक बारीक का? बरं.
बारीक करायचं.
तुकडं करायचं, नुसतं फोडून काढायचं त्यातनं.
त्यात फोडून काढायचं.
हा ना? तर ना सगळ्यांसाठी चहा ठेवायचा आहे. म्हटलं मस्त आल्याचा चहा. आणि स्वयंपाक करत करत कधी 4 वाजले कळलं नाही. एका नाही घेताना सगळ्यांनी इकडेच करत.
कुठं आहे बघू, कुठं आहे बघू बघू बघू.
घ्या असं सांगितलं. तर शाणे झाले हो. होय.
हा.
पोरगी पिडत नाही, पण तरी पण मला तनू आले की रिमोटच लपू वाटतंय.
हम्म. इकडं ते.
ओ गो, कोणच्या काकर पाणी पाहिजे आहे? ते डेऱ्यातला ग्लास आहे ना, इथल्या ग्लास घेऊन जा. डेऱ्यातलं पाणी द्या. हा हा हा, आपला डेरा आहे ना बाहेर. हा दे. हा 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 हा. आता तुम्ही सगळे बोलचाल की गंगू संगू जिथं बांधतात तिथंच कसं चपात्या केल्या. तुम्हाला सांगते, आई 4 दिवस झाले एकसारखं लगातार पाणी मारायचं, शेणाचा शिंपडा आणि स्वच्छता इतकी ना, खूप अशी स्वच्छता आहे आणि त्यामुळं ना काही हरकत नाही. आणि गंगू संगूला एका बाजूला बांधले, कारण की आपला गोठा ना दोनच शेळ्या आहेत, पण खूप मोठा असा गोठा आहे आणि आबाळाचं एक सावट, पावसाचं एक सावट, त्याची एक चिंता. तर माझ्या सासूबाई, परत माझी जाऊ कविता हे आल्यामुळं ना माझं इतकं काम हलकं झालं. जसं की चपात्या जरी करायला ना, तिघी आत्या आल्या होत्या. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगते, त्या काही पैसे वगैरे घेत नाहीत. जसं की बघा, आमचंही थोडंसं हात लागू दे सेवेला, आम्हाला पंगत घालायचं होत नाही तेवढं, म्हणजे आम्हाला काहीच म्हणजे होणार पण नाही. त्यामुळं ना त्या काय करतात, चपात्या वगैरे करू लागायला येतात. आणि आपल्या दररोजच्या आत्याबाई आहेत त्या. आणि आपण कोणाशीही गोड बोलून चालून राहिलं का कोणीही एक हाक मारलं तरी येतात. जसं की विमा आत्या, आता तुम्हाला दिवसभर ना व्हिडिओमध्ये भामा आत्या दिसत असतील. 2-4 वर्षापूर्वी त्यांचं थोडंसं दोन्ही पायाचं ऑपरेशन झालं होतं, असंच कामावरनं येताना ॲक्सिडेंट झालेलं ना, तरीही त्या आत्या बघा पायावरती मात देऊन अगदी व्यवस्थित छान झाल्या आणि त्यांचंही मन राहवलं नाही आहे. आणि त्या कायम अण्णांच्या वेळेस, आईच्या काळामध्ये म्हणजे आई अण्णाला शेतीमध्ये ह्या विमा आणि भामा आत्या, विमा भामा त्यांची जोडीच आहे. त्या दोघींनी खूप म्हणजे खूप साथ दिले. त्या पण आल्या होत्या. आणि माझ्या सगळ्या चुलत सासवा सगळ्या कंपन द्यायला. आज इतकं हसलो ना आम्ही चपात्या करता करता, कारण की बघा आता किती जरी सासवा झाल्या, आमच्या आमच्या सुनांच्या गमती जमती, सासूबाई असे केल्या तसे केल्या, आता ते राहिलं नाही, हे राहिलं नाही, आजची पिढी आणि त्या आधीची पिढी, इतके म्हणजे म्हणा किती जरी सासवा असल्या त्याही आमच्यामध्ये एकरूप होऊन जातात. आमच्या गप्पा ना सरे नव्हत्या आणि त्यांचं काय हसायचं काय थांबे ना. त्यात आशाताईचा स्वभाव तुम्हाला माहितीच आहे, कधी काय बोलतेला काय सांगता येत नाही, अगदी विनोदी स्वभाव आहे. आणि कविता पण आपली ना कमीच बोलतात पण इतकं मिक्स होतात त्या पण. आणि त्या पण बघा चपात्या करायला आल्या. आळीपाळीनं आम्ही सगळे बसलोय, कारण की बघा गोट्यामध्ये जेव्हा आम्ही चपात्या करायला बसलो ना त्याचा एक फायदा, पाऊस तर पावसाची काय अडचण आली नाही आणि वारं पण इतकं सुटत होतं ना, खूप असं वारं, चुलीला पण काय वारं लागलं नाही काय नाही, अगदी व्यवस्थित असं ना आमचा स्वयंपाक आज झालेला आहे. आणि तनू बघा त्या <laughs> संगूची ना छेडछाड करत होते, तर तिला मजाच येत होती आणि इतकं हसलो ना, तुम्हाला आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताल. कारण की बघा आवाज मी सगळ्यांचा घेतला पण असता, कोण काय बोलतंय कोण काय नाही ह्याचं काय मेळच नव्हता. त्यामुळे म्हटलं चला रिअल आवाज घेण्यापेक्षा थोडंसं व्हॉइस ओव्हर देऊया, कारण की आमच्या गप्पा <laughs> तुम्हाला सांगण्यासारख्या नव्हत्या. इतकं भारी आमच्या सगळ्या गप्पा चालल्या होत्या, प्रेमाच्या गप्पा. दुसऱ्यांदा सगळ्यांना चहा केला होता. एकतर गार वातावरण, अधूनमधून टिपका येत होता पावसाचा. आणि ह्या आत्याने बघा किती छान भाकरी केली. तर एक 7-8 आम्ही भाकरी पण बनवले होते. जसं की बघा, ज्यांना चपाती आवडत नाही त्यांना भाकरी ऑप्शन, कारण की जे भजनकरीमध्ये आता काय आजोबा होते ना, तुम्हाला सांगते, सगळे ना एजेडच होते. तर मटकीची उसळ, भात, बटाट्याचा रस्सा, भजी, पापड असं सगळं ना आधी देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं. देवारेवरच्या नैवेद्याला, परत फोटोजवळ आणि गावातल्या विठोबाला असं. तर अगदी मनोभावे पूजा केली आज पांडुरंगाची. आणि सकाळीच ना सगळ्यांना मी सांगून ठेवलेलं, कारण की बघा एक पावसाचं एक निमित्त असते की हा अश्विनी पाऊस आलो, आम्ही आलो नाही असं वाटतंय. पण आपण ना जेवू घालण्याच्या उद्देशानं आपण भरपूर कष्ट घेऊन जेवण बनवलेलं असतंय आणि अगदी प्रेमाने बनवलं असतंय. पाऊस येऊ नाही तर काय येऊ, छत्री घेऊन या, आपण सगळ्यांना या असं आग्रहाचं निमंत्रण सांगितलं होतं. आज मला ह्यांची मला खूप म्हणजे खूप अति मदत झाली, कारण की म्हणजे कंबर पण भरपूर दुखत होती. जे जे वजं काय असेल सगळं बाहेर ह्यांनी नेऊन दिलं. माझं 70-80% काम ह्यांनीच केलं. जसं की बघा आता कट्ट्यावरती सगळं साफसफाई तर आम्ही केलीच होती, दरी हतरणे, चटई हतरणे. आणि मी तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे भरपूर असं वयस्कर ना सगळे हे कीर्तनकार आहेत. आता असे कीर्तनकार होणे अशक्य आहे आता पुढच्या पिढीमध्ये, कारण की बघा सगळ्या आजोबांचं वय तुम्हाला जर बोललं तर सगळे 70, 75, 80, 85, 90 इथले सगळे आजोबा आहेत. खऱ्याच ह्या आजोबांना मानायला पाहिजे. आता हे चटईवरचे हे वेगळे टाळकरी वगैरे असतात, पण जे भजन कीर्तन सांगतात ते तुम्हाला दाखवते. हे पण आपल्या आलेगावचेच आहेत. विशेष म्हणजे आपले सबस्क्रायबर आहेत. <laughs> व्हिडिओमध्ये अगदी उत्सुकतेने काका आलेले आहेत. बरं वाटलं, समोरची व्यक्ती जर सपोर्टिव्ह असले ना तर आपल्याला उत्साह होतो. तर सईनं हे बघा आपलं पांडुरंगाची पूजा वगैरे केलेली ना, असं छान असं व्हिडिओ घेतलेला आहे. आणि नैवेद्य मी दाखवलं होतं ना देवाला, जे जे खाण्यात बदल म्हणजे बनवलं होतं ना ते सगळं नैवेद्यामध्ये मी घेतलेले. आणि रात्रीच मी सगळं आरत्या वगैरे काल घासून घेतलेलं. आणि जे देवाला आज देवपूजा घेतलं होतं ना ते वेगळं मी वापरलेलं होतं, गडबड होऊ नये म्हणून आधीच बुक्का वगैरे सगळे अशा सारे गोष्टी काढून घेतलेले होते. चालायचं होत नाही म्हणून हे तुम्ही बघू शकता. हे सगळे ना आपल्या आलेगावातले अनमोल रत्न आहेत हिरे. <laughs> आजोबा, आता असे आजोबा बघायला मिळणार नाही. आता हे तर आजोबा आहेत ना 90च्या आसपास असतील, तर किती त्यांचं खाणं चतकोर अर्धी तर असतात, पण त्यांचं किती अट्टहास, सप्ताह त्यांच्या तरुणपणापासून सप्ताह बसवलेला असतं ना, मग त्यांना ते चेन पडत नसतं. श्रावण महिना आले का आता उद्या फुलं टाकायचं, कृष्ण जन्माष्टमीचा सोहळा खूप छान पार पडतो. आता तर आमच्यात ना वाटून घेतलेलं असतात दिवस, तर उद्या ज्यांच्याकडे दिवस वाटून घेतलेला असतो ना तर खिचडीचा आपलं फराळीचं त्यांचा मेनू असतो. तर आजोबांना इथं बसवलं आहे. तर ह्यांची गडबड चपात्याला, भाताला, जसं की भजीला काय काय घ्यायचं काय नाही, तिथेच वस्तू ठेवलेली असते, पण स्वतःला पण सापडत नाही आणि दुसऱ्याला पण शोधायला लावतेत आणि काय घ्यायचं तेच कळत नाही. तर आमच्या तिघीच्या आपलं गप्पा गोष्टी मारत मारत चपात्या वगैरे ना आपलं मोडायचे चालू होतं. अगदी गरम गरम असं जेवण. आणि आमच्या गावामध्ये एक असं बॉन्डिंग आहे, कोणाच्याही घरी आमच्या तिघींच्या काही जरी कार्यक्रम असेल तर आम्ही हे काय करू ते काय करू असं नाही, हाताला जे येईल ते आम्ही सगळं काम करतो. स्वयंपाक असो, धुनी भांडी असो, फरशी पुसायचं असो किंवा किचन स्वच्छ करायचं असो, काही. आता तुम्हाला घरात एवढं कार्यक्रम आहे, तुम्हाला किचनवर तुम्हाला जराही राडा दिसणार नाही, दिसल ते पटपट पटपट साफ साफ करून घेतं, त्यामुळे इतकं काय वाटत नाही. आणि आम्ही पण जसं की आता बघा त्यांच्यात पण काय कार्यक्रम असेल मग मी पण ते सगळं करते आणि त्यातच प्रेम आहे. तर एवढं एवढंसं आयुष्य आहे ना, त्या आयुष्यामध्ये काय घ्यायचं आहे वेगळं काहीच नाही. असं आज कवितासुद्धा सेम माझ्या म्हणजे जे माझ्या मनात होतं तेच बोलले. तर बऱ्याच बायका जेवल्या होत्या, बऱ्याच बायका शिल्लक होत्या, जागा नव्हती, तर असे वेटिंगला बसलेले आहेत. कसा वाटला आजचा व्हिडिओ तर सांगायला अजिबात विसरू नका.